नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी मराठी अक्षरभारती यामधील पाठ क्रमांक 12 पुन्हा एकदा या कवितेचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न. प्रश्न क्रमांक 1, कवयित्रीला असे का म्हणावेसे वाटते ते लिहा. पहिलं दिलं आहे पावसाच्या सरी कोसळाव्यात कारण. याचं उत्तर आहे या प्रकारे, बेभान होऊन कोसळणाऱ्या पावसाच्या सरींनी मातीत एकरूप होऊन सारे भेदाभेद मिटून जातील म्हणून पावसाच्या सरी कोसळाव्यात असे कवयित्रीला वाटते. दुसरं, भुलावी तहान विसरावी भूक कारण. याचं उत्तर आहे या प्रकारे, त्यामुळे भारावलेल्या तरुणांना नवीन निर्मिती करण्याची इच्छा होईल. या नवनिर्मितीमुळे भारतभूमीचे नाव साऱ्या जगात उंचावेल. पुढचं बघणार आहोत प्रश्न क्रमांक 2, खालील घटनांचे कवयित्रीला अपेक्षित परिणाम लिहा. त्यातली पहिली गोष्ट आहे वीज चमकणे. याचा परिणाम रक्तात भिनून स्नायू पेटून उठावते. दुसरं, वारा घुमणे, युवक भारला जावा. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 3, खालील प्रतीके व त्यांच्या अर्थांच्या जोड्या लावा. पहिलं, वीज रक्तात भिनावी याची योग्य जोडी आहे माणसात उत्साह निर्माण व्हावा. दुसरं, मातीत माती एक व्हावी याची योग्य जोडी आहे मातीने भेदभाव विसरावा. तिसरं, नवनिर्माणाची चाहूल लागावी याची योग्य जोडी आहे नवनवीन गोष्टीची निर्मिती करण्याची इच्छा व्हावी. पुढचं आहे पुसून टाकीत भेदभाव याची योग्य जोडी आहे या प्रकारे समाजातील भेदभाव नष्ट व्हावे. पुढचं आहे उजळावी भूमी दिगंतात याची योग्य जोडी आहे सर्वत्र भारतभूमी चमकावी. पुढचं बघणार आहोत प्रश्न क्रमांक 4, भावार्थधारित. यातलं दिलं आहे पहिलं, मातीत माती व्हावी एक पुसून टाकीत भेदाभेद या काव्यपंक्तीतील सामाजिक आशय स्पष्ट करा. याचं उत्तर आहे या प्रकारे, पुन्हा एकदा या कवितेत कवयित्री प्रतिमा इंगोले यांनी सर्व जुनाट रूढी परंपरा, जातीभेद, धर्मभेद विसरून एक जातीरहित नवीन समाज निर्माण व्हावा अशी इच्छा व्यक्त केली आहे. पावसाच्या सरी स्वतःभोवतीच गोल फिरत बेभान होऊन मातीत कोसळतात, तेव्हा माती सारा भेदभाव विसरून जाते. कोणी श्रेष्ठ नाही, कोणी कनिष्ठ नाही, कोणी गरीब नाही, कोणी श्रीमंत नाही, आपण सारे एक आहोत अशी एकत्वाची भावना माती आपल्याला शिकवीत असते. सारे भेदभाव पुसून टाकण्याचा जणू ती संदेश देत असते. पुढचा प्रश्न बघणार आहोत.
प्रश्न क्रमांक 5 अभिव्यक्ती. त्यातलं पहिलं दिलं आहे, आपल्या देशात शांतता निर्माण व्हावी यासाठी पुन्हा एकदा काय व्हावे असे तुम्हास वाटते ते स्वतःच्या शब्दात सविस्तर लिहा. या प्रश्नाचं उत्तर आहे या प्रकारे. आपल्या देशामध्ये शांतता निर्माण व्हावी यासाठी पुन्हा एकदा आपण सर्वांनी जातीतील धर्माधर्मातील उच्च नीचता विसरून आपण सारे एक असून या भारताचे नागरिक आहोत ही भावना बाळगली पाहिजे. जाती जातींमधील धर्माधर्मांमधील भांडणांमुळे देशात अशांतता पसरते. आपण एकमेकांबद्दल मनात वैरभावना ठेवतो. एकमेकांचे शत्रू होऊन एकमेकांचा जीव घेण्यासाठी उभे टाकतो. या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत. सर्वांची मने जुळली पाहिजेत. एकमेकांविषयीचे वैर नष्ट होऊन बंधुभाव निर्माण झाला पाहिजे. सर्वांनी एकमेकांच्या धर्माबद्दल आदर बाळगला पाहिजे. एकमेकांच्या सणासमारंभात सहभागी झाले पाहिजे, तरच आपल्या देशात शांतता नांदेल असे मला वाटते. पुढचा प्रश्न बघणार आहोत. कवितेचा तुम्हाला समजलेला भावार्थ स्पष्ट करा. याचं उत्तर आहे या प्रकारे. पुन्हा एकदा या कवितेमध्ये कवयित्री प्रतिमा इंगोले यांनी सर्व जुनाट रूढी परंपरा, जातीभेद, धर्मभेद विसरून एक जातीरहित नवीन समाज निर्माण व्हावा अशी इच्छा व्यक्त केली आहे. समाज हा जातीभेद, धर्मभेद यांच्या चौकटीत बंदिस्त झालेला आहे. स्वतःची जात, धर्म श्रेष्ठ अशा फुशारक्या मारणाऱ्या लोकांमुळे समाजातील शांतता नष्ट होते. आपापसात वैरभाव वाढतो. या सर्व चौकटी तोडून नवीन समाजाची निर्मिती करण्याचा ध्यास तरुणांनी घेतला पाहिजे. आपण सर्व एक आहोत ही भावना मनात बाळगली पाहिजे. बंधुभाव जोपासला पाहिजे. आपण सगळे सारखे असून या देशाचे नागरिक आहोत या समान सूत्राने एकत्र आलो तर देशामध्ये शांतता नांदेल. पुढचा प्रश्न बघणार आहोत. अपठित गद्य आकलन. खालील उतारा काळजीपूर्वक वाचून त्याखालील कृती करा. त्यातलं चौकटी पूर्ण करा आहे. पहिलं, झेंड्याचा पांढरा रंग गुणांचा निर्देशक. या ठिकाणी प्रकाश, सत्य आणि साधेपणा. दुसरं दिलं आहे, झेंड्याचा केशरी रंग गुणांचा निदर्शक, त्याग व नम्रता. आणि तिसरा आहे, झेंड्याचा हिरवा रंग गुणांचा निदर्शक, हरित श्यामल भूमाता. अशा प्रकारे आज आपण पुन्हा एकदा या कवितेचा स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.